नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TAIT2025चा फॉर्म भरत असताना किंवा फॉर्म भरल्यानंतर विद्यार्थ्यांना एक इश्यू येतोय. आता असं झालंय की रात्र थोडी सोंग फार झाली आहे. त्याला म्हणतात ना आपण की म्हणजे परीक्षेचा एक्झाम देण्याचा, परीक्षेचा अभ्यासाचा त्रास कमी आणि फॉर्म भरण्याचा त्रास जास्त आहे. टेक्निकल एरर, टेक्निकल इश्यू, नेहमी मिनटा मिनटाला काहीतरी सर्क्युलर काढायचे, मिनटा मिनटाला काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करायचे, फोटो अपलोड होत नाही, साईन होत नाही, थंब नाही आहे, साईन ह्याच पेनने करा, व्हाईट पेजवर करा, फोटो असाच पाहिजे, आधार कार्डनीच नाव पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा गोंधळ चालू आहे. तिथे मार्क्स टाकताना तुम्ही पर्सेंटेजमध्ये टाका की मार्क्स टाका, सगळा गोंधळ घातला, धुमाकूळ चाललाय. म्हणजे इव्हन दो आता असं म्हणूया की ह्या फॉर्म भरण्याच्या प्रोसेसमध्ये लोकांची PhD होत चालली आहे. अभ्यास राहिला बाजूला, अभ्यास कधी करावा काय करावा ते राहिलं बाजूला. हे दररोजचं टेन्शन आहे की फॉर्ममध्ये ही गडबड, ती गडबड, तशी गडबड, अशी गडबड. म्हणजे मुलांनी अभ्यास करायचा सोडून याच्याच मागे लागलाय. आता नवीन काय प्रकरण आहे, हे बीएडचे मार्क गायब होण्याचं प्रकरण आहे. पण आता नुकतंच रिसेंटली अपडेट तुम्ही जर घेतलं तर आता हे प्रकरण हा solve झालेलं आहे. काय solve झालंय सिम्पल आहे, तुम्हाला सांगतो, पण एक ऐकावं ते नवलच होतं, बीएडचे मार्क्स गायब झाले होते. आता पुन्हा नवीन प्रकरण काय, हे नवीन प्रकरण रात्र थोडी सोंगे फार. आता काय नेमकं सांगतो, तत्पूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं ह्या राहिलेल्या दिवसामध्ये, राहिलेले दिवस फार कमीच आहे, एक्झामची डेट पुढे जाण्यासंदर्भात सगळ्या माध्यमातून मागणी होत चाललेली आहे, त्यावरती पण एक अनालिसिस करून व्हिडिओ घेत आहे. नो डाऊट विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ही चांगली गोष्ट आहे, कारण हे गोंधळ अजूनपर्यंत फॉर्म भरण्याचा गोंधळ 26 तारखेपासून चालूच आहे, 14 डेट वाढवून दिलेली आहे, अजून एक गोंधळच आहे. सो यावरती मी स्पेशल अनालिसिसचा व्हिडिओ घेतो तुमच्यासाठी, नीट तो व्हिडिओ पण बघा. पण TAIT2025 ही बॅच तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असेल, ज्यामध्ये अपडेटेड IPS पॅटर्ननुसार शिकवणारी टीम आहे. सेकंड, तुम्हाला फ्री रेकॉर्डेड बॅच सुद्धा या ठिकाणी अवेलेबल असणार आहे. ह्या बॅच बरोबर तुम्हाला जवळपास 24,000 प्रश्नांचा सराव म्हणजे 500 टेस्ट फ्री स्वरूपात अवेलेबल आहे. ही गुरु 6.0 ची बॅच लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे बॅचची पण आणि ॲपची पण, जाऊन लगेच जॉईन करा. त्याचबरोबर सगळ्या विद्यार्थ्यांना इग्नाइट अकॅडमीकडनं एक मोफत ही 16 फुल लेंथ टेस्ट देण्यात आलेली आहे. प्रत्येक शनिवारी टेस्ट होते, शनिवारी दुपारनंतर याचं एक्सप्लेनेशन फ्री स्वरूपामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल. त्यासाठी काय करा, इथे लगेच ती टेस्ट जॉईन करण्यासाठी खाली लिंक दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक गोष्टीची अपडेट आणि हे डेमो सेशन, रिव्हिजन सेशन सुद्धा तुम्हाला पाहता येते. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बीएडचे मार्क्स गायब झालेले आहे, झालेले होते असं म्हणाल त्याला, हे भूतकाळात गेलेलं आहे. वर्तमान बघूया काय होतंय. तरी पण मी सगळ्यांना सांगतो, बराच वेळ सांगतो, तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुम्ही प्रोफाईलची प्रिंटआउट घ्या. आताही तुम्हाला मी सांगेल प्रूफ म्हणून ही प्रिंटआउट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणजे भविष्यामध्ये ऑनलाईनमध्ये टेक्निकलमध्ये काही एरर झाला आणि तुम्ही भरलेल्या माहितीमध्ये जर काही माहिती गहाळ झाली, हाईड झाली तर मात्र अशा वेळेस प्रूफ म्हणून तुम्हाला ही प्रोफाईल प्रिंटआउट दाखवता येते. दुसरा मुद्दा, फॉर्म भरताना इन्फॉर्मेशन वेगळी आणि आता लॉग इन तुम्ही करून बघा, जे बीएडचे विद्यार्थी आहेत त्यांनी लॉग इन करून बघा, इन्फॉर्मेशन वेगळी येत होती कालपर्यंत. मात्र आज आपण जर बघितलं तर आता परत एकदा तुम्ही लॉग इन करून बघा, आता मात्र बीएडच्या विद्यार्थ्यांचे मार्क्स आलेले आहेत. काळजी करू नका, हा टेक्निकल एरर होता. आता हे शब्द सांगायला सोपा आहे, काय नाही टेक्निकल एरर होता, अरे पण आम्ही लक्षात आणून दिला आणि तुम्ही याला सरळ सरळ नाव देऊन टाकलं टेक्निकल एरर. या टेक्निकल एररच्या नावाखाली आतापर्यंत बऱ्याचशा प्रश्नांचं उत्तरं solve करण्यात आलेली आहे, म्हणजे उत्तरं देण्यात आलेली आहे. टेक्निकल एरर, टेक्निकल एरर, आता काय एरर आहे हा आम्हाला काय माहित नाहीये, तुम्ही फक्त एवढंच वाक्य वापरतात, हरकत नाहीये. टेक्निकल एरर येतोच कसं काय? आमच्याकडं चुका झालं तर तुम्ही आम्हाला दंड देताय की नाही? आमचा फॉर्म चुकला, आमचा फॉर्म चुकला, तुम्ही काय सांगता फॉर्म परत भरा, परत फी भरा, थोडी चूक झाली परत भरायला लावतात. आमच्याकडे थोडी मिस्टेक झाली तुम्ही ऐकत पण नाही आमचं. मग टेक्निकल एरर तुमचा जर झाला, त्यामुळे गेले एक दिवस 24 तास मुलं पॅनिक झाले होते, याच्यावरती तुम्ही काय दंड आकाराल, तुम्हाला स्वतःला काय दंड लावाल? मग आमची फी तरी कमी करा, आम्हाला एडिट करायला चान्स द्या ना, तुम्ही का देत नाहीये? म्हणजे तुमच्या चुका त्या चुका बरोबर आहे, उलट तुमच्या चुका आम्ही दाखवून द्यायच्या तुम्हाला, आणि आम्हाला काहीतरी पेमेंट करा ना, मग रिफंड करा ना विद्यार्थ्यांनी तुम्हाला दाखवून दिलं तर. हा असा गोंधळ आहे सगळा. ओके, आता झालं काय होतं माहिती आहे का? आता एक विद्यार्थी त्यांनी मला पाठवलं, हॅलो सर, सर टेटचा फॉर्म भरला होता तेव्हा बीएडची माहिती दाखवली होती. बघा इथे त्यांनी हा टेटचा फॉर्म आहे, त्याची बीएडची माहिती होती, हे त्याचं प्रिंट आउट आहे प्रोफाईलचं. आणि नंतर काय, आता लॉग इन केलं तर दाखवत नाही. कालची गोष्ट आहे, 10:15 10:30 हा मेसेज आलाय मला आणि त्यांनी सांगितलं लॉग इन केलं सर, लॉग इन केलं दिसत नाही, तुम्ही पण एकदा चेक करा. ज्यांनी बीएडचे मार्क भरले त्यांनी आता लगेच जाऊन चेक करा. पण आता मात्र तसं होणार नाही. काय होणार आहे तुम्हाला थोडक्यात दाखवतो. बघा, हे त्याचे बीएडचे मार्क त्याला दिसत नाही. बघा इथे बीएचं आलंय पण बीएड येतच नव्हतं, बीएड येतच नव्हतं, बरोबर. मग पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. एका विद्यार्थ्याने काल 2:12 अक्षय दहातोंडे हा विद्यार्थी आपला, यांनी मेल केला MSC ला. त्यांना मेल केलून काय सांगितलं बघा, उत्तर काय ते पण बघा. नमस्कार, मी अक्षय दहातोंडे, मी TAIT2025चा फॉर्म दिनांक 2 मे 2025 रोजी भरला होता आणि फॉर्म ऍप्लिकेशन प्रिंटआउट काढली असता त्यामध्ये सर्व इन्फॉर्मेशन व्यवस्थित दिसत होती, ज्याची प्रिंट माझ्याजवळ उपलब्ध आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार आज 7 मेला रोजी पडताळणी केली असता ऍप्लिकेशन फॉर्ममधून बीएडची माहिती ही गायब झालेली आहे. कृपया ह्या बाबतीत तुम्ही लक्ष घालून यात काळजी करण्यासारखे काही नसेल तर तसे आम्हाला कळवावे ही विनंती. आता यांनी केली आहे MSC ला मेल आणि विनंती केली आहे. MSC चा रिप्लाय काय बघा, please register complaint and following link. खालच्या लिंकवर तुमचं रजिस्ट्रेशन करा, म्हणजे कंप्लेंट रजिस्टर करा. कोणती लिंक आहे ही? IBPS ची लिंक आहे. म्हणजे काय झालेलं आहे की महाराष्ट्र राज्य पुणे परिषदेने हात काढून घेतलाय, बाबा याच्या संदर्भात तुम्ही IBPS ला विचारा.
अरे तुम्ही IBPS ला मेसेज टाका, तुमच्या अंडर ते काम करताय ना, तुम्ही त्यांना पैसे दिलेले ना टेंडरचे, मग त्यांना सांगा ना असं काय टेक्निकल येतात रे, अशा यायला नाही पाहिजे असं त्यांना सांगा ना तुम्ही खडसावून, याला उत्तर द्या असं सांगा त्यांना. हे अशा टेक्निकल एरर यायलाच नाही पाहिजेत ना. कसे काय येतात? IBPS काय आजकाल एक्झाम घेते का, कित्येक वर्षापासून एक्झाम घेते ना, मग असे एरर कसे काय येतात? मुलं पॅनिक होतात, बाकी काय नाही. आणि एक मुलगा पॅनिक होत नाही, त्या एका मुले सोशल मीडिया इतका स्ट्रॉंग झालेला आहे का त्या एका मेसेजमुळे सगळ्या महाराष्ट्रात मुलं पॅनिक व्हायला लागलेत. अरे काय गोंधळ घातलाय, मग काय होतंय, ज्याचं चांगलं आहे तो सुद्धा परत अभ्यास सोडतो. अरे काय चाललंय मला पण सांग बाबा, माझं काय गोंधळ का, मी पण चेक करतो, माझं प्रोफाईल चेक करतो, तो पण परत चांगलं ओके असताना सुद्धा परत गोंधळून जातोय. म्हणजे अभ्यास राहिला बाजूला आणि हे फॉर्म भरण्याच्या प्रोसेसमध्ये बाबा माझं पण चूक झाली आहे, थोडी चूक झाली, परत भरू का फॉर्म, परत भरू का फॉर्म, मायनर आहे मेजर आहे, कसं काय, कोण सांगेल यांना, कोण सांगेल यांना. मग असे महाराष्ट्रातले काही थोडेफारच मार्गदर्शक ते सांगू शकतात, पण संख्या इतकी जास्त आहे मुलांची, 1.5-2 लाखापर्यंत कदाचित फॉर्म गेले असावेत, एवढी संख्या आहे. यांना सगळ्यांना रिप्लाय मेसेज शक्य होत नाहीये. मग सरळ सरळ आयोग, म्हणजे आयोगाने म्हटल्यापेक्षा म्हणेल तुम्हाला पुणे परिषद किंवा IBPS यांनी काहीतरी याच्यावर पटापट काय ऍक्शन घ्यायला पाहिजे ना. काय करतात हे लोक बघा, त्यांनी झटकून टाकलं लगेच. पुढे काय मग, आता हा मेसेज बघा, आत्ता सकाळी आलेला मला मेसेज आहे 10:12. त्याच विद्यार्थ्यांना मी परत फोन करून विचारलं, बाबा रे रात्रीतनं हा टेक्निकल एरर सॉल्व्ह होणार होता, असं फोनवरती त्यांनी रिप्लाय दिला होता की यस तो टेक्निकल एरर आहे, होऊन जाईल सॉल्व्ह. आणि आता झालाय का? यस, सकाळी बघितलं तर जेवढे विद्यार्थी असतील ज्यांनी B.Ed marks गहाळ झाले, गायब झाले असे म्हणत होते, सो आता ते आलेले आहेत. अजूनही काहींना जर दिसत नसेल तर या संदर्भात तुम्ही काय करायला पाहिजे, जर तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, तर हा त्यांचं कंप्लेंट करण्यासाठी ही लिंक आहे त्यांची, cgrs.ibps.in ह्या वेबसाईटला जाऊन किंवा इथे जाऊन तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. काय आहे बघा, ही विंडो आहे. ही विंडो कुठे बघायला मिळेल तुम्हाला? ही विंडो तुम्हाला पुणे परिषदेच्या वेबसाईटला पण अवेलेबल आहे. मी लास्ट टाइम पण तुम्हाला सांगितली, परत एकदा मी तुम्हाला सांगतो. ह्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात ना तर ह्या वेबसाईटला ही विंडो ओपन आहे. बघा या ठिकाणी जायचं आहे, या ठिकाणी सगळ्यात वरती दिसतंय तुम्हाला तक्रार निवारणाची वेब लिंक, इथे ओपन क्लिक करायचं आणि तुमचं इथे रजिस्टर करायचं. तुमचा जो काही इश्यू असेल, यामध्ये TAIT2025चा ऑप्शन आहे, MSCP TET 2025चा ऑप्शन आहे, तिथे जायचं. बघा इथे ऑप्शन आहे हा, आणि याच्यावरती क्लिक करून तुमची माहिती भरायची आणि तुमचा इश्यू मेन्शन करायचा आहे. साधं सिंपल एवढं करा. मात्र तुम्ही आता करावं लागेल, काय करणार आहे, आपल्यालाच गरज आहे ना बाबांनो, आपल्यालाच गरज आहे, यांना काही गरज नाही दिसत आहे. सो करा तुम्ही सगळ्यांनी. जर इश्यू असेल तर मला वाटतं इश्यू सॉल्व्ह झालेला आहे, एकदा चेक करा तुम्ही. शक्यतो मोबाईलला करू नका, लॅपटॉपला करा. झाला मोबाईलला दिसतो, मोबाईलला पण दिसतो, नाही दिसला तर एकदा लॅपटॉपला तुम्ही व्हेरीफाय करा, दिसेल तुम्हाला. ओके, सो हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. परत एकदा सांगतो, प्रोफाईलची प्रिंट आउट तुमच्याजवळ असू द्या, प्रूफ असणं गरजेचं आहे. काही उमेदवारांना शो होत आहे, आत्ताही काही काल होत होतं, हे कालचं वाक्य शो होत आहे आणि आता सगळ्यांनाच, सर्वांनाच, काहीपेक्षा मी सांगेल आता सर्वच उमेदवारांना सर्वांनाच काय होतंय, शो होत आहे. तुम्ही ट्राय करा, होईल. तुम्ही ट्राय करा, आता दिसतंय, डोंट वरी, काळजी करू नका, होईल. सोशल मीडियाला काल संध्याकाळपर्यंत बरेचसे असे व्हिडिओ येऊन गेलेत की गोंधळ गोंधळ गोंधळ, पण आत्ता मात्र तो टेक्निकल एरर होता, तो solve झालेला आहे, काळजी करायची गरज नाहीये. काही इश्यू असेल तर तुम्ही ह्या वेबसाईटला जाऊन, ह्या साईटला जाऊन तुम्ही लिंक तुमची कंप्लेंट रजिस्टर करू शकता. सो अभ्यास मात्र जोरात चालू ठेवा. काय आहे अभ्यासाचं सोडून हे जोरात चालू आहे. सो आणि व्हिडिओ पण बघताना जे गरजेचे असेल तेच बघा, विनाकारण सोशल मीडियातले खूप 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 माहिती स्प्रेड होत असते, सेकंदा सेकंदाला स्प्रेड होते. अरे टेटचं असं झालं, टेटचं आता मागणी करताय टेट एक्झाम पुढे जाण्यासंदर्भात, त्यावरती मी अनालिसिस करून व्हिडिओ देतो, निश्चित काय असावं मागणी त्याबद्दल पण बोलतो. पण आता शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला आवश्यकता वाटत असेल मार्गदर्शकांची तर नक्कीच ही बॅच तुम्ही लगेच जॉईन करा. ही बॅच तुम्हाला फायदेशीर असेल, तुमचा स्कोर वाढवून देणारी असणारी बॅच आहे. फक्त 999 प्लस GST मध्ये हे पुस्तक सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे, कम्बो पॅकमध्ये घेतली तर डिस्काउंट ऑफर तुम्हाला मिळणार. त्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. काही शंका असेल तर खाली आमचा हेल्पलाईन नंबर आहे 8888996116 ह्या नंबरला कॉल करू शकता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.